बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांकडे करिअर म्हणून गांभीर्यानं पाहावं, अपयश आलं तरी खचून न जाता यश मिळेपर्यंत प्रयत्न करावेत, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. स्वाती सुरेश बारामती हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतल्या गेलेल्या परीक्षेत जलसंपदा विभाग खात्यात सहाय्यक अभियंतापदी निवड झाली आहे. तिच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. स्वाती सुरेश बारामती हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतलेल्या आणि महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षेत जलसंपदा विभाग खात्यात सहाय्यक अभियंतापदी निवड झाली. त्याबद्दल शाहू ग्रुपच्या वतीनं समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते बारामतीचा सत्कार करण्यात आला. पूर्वी स्पर्धा परीक्षांमध्ये शहरी भागातील विद्यार्थी यशस्वी होत असत, परंतु आता ग्रामीण भागातील विद्यार्थी अशा परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात यशस्वी होत आहेत. स्पर्धा परीक्षेत करिअर करू इच्छिणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्वातीचं यश प्रेरणादायी आहे. 12वीपर्यंतचं शिक्षण गडहिंग्लजमध्येच घेतलेल्या स्वातीनं लहानपणापासूनच सरकारी नोकरीचं पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्दीनं प्रयत्न केले. 3 वेळा अपयश आलं तरी खचून न जाता तिनं जिद्द आणि चिकाटीनं मिळवलेलं यश आनंददायी असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी महसूल विभागाचे सेवानिवृत्त कर्मचारी सुरेश बारामती, विजयालक्ष्मी बारामती, शिवप्रसाद बारामती, शांताबाई कांबळे उपस्थित होते.